भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन दाखल गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे पाच दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता तीनशे पंचवीस दोनशे एकाहत्तरसह महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराचे कलम पाच क प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तात्काळ घटनेचे गांभीर्य ध्यानात घेऊन police head constable Deepak Ghatkar, police head constable Sunil Pawar, police head constable Ganesh Dhotre, police head constable Shahid Shaikh, police head constable Furqan Shaikh, police Naik Bhimraj Kharse, police constable Satish Bawar, police constable Yogesh Kardile, police constable Prashant Rathod, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल भाग्यश्री भिटे, महिला पोलीस कॉन्स्टेबल छाया माळी यांना तात्काळ नमूद गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेऊन अटक करण्याबाबत आदेशित करून वेगवेगळे पथके तयार करून रवाना केले. व्यावसायिक कौशल्याचा वापर करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे गुन्ह्याच्या ठिकाणी वापरलेली मोपेड गाडी, त्यावरील दोन इसमांचा शोध घेतला असता सदरची गाडी ही आरोपी नामे तरबेज आबिद कुरेशी, वय वर्षे चोवीस, राहणार व्यापारी मोहल्ला, झेंडीगेट, तालुका जिल्हा अहिल्यानगर याच्या ताब्यातील असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.